वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन कोल्हापूरच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. शहराध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. भारतातील महिलांना सती प्रथा बंद करून जातीय बंधनातून तसेच गुलामगिरीतून मुक्त केले. या पार्श्वभूमीवर मनुस्मृतीची प्रतिकृती करून मडक्यास लावून मडकी फोडून निषेध करून साखर पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला.
मी संजय गुदगे, वंचित बहुजन जनरल कामगार युनियन कोल्हापूर जिल्हाध्यक्ष. एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलं होतं. त्याचं कारण म्हणजे महिलांना पहिलं हीन वागणूक दिलं जात होतं, सती प्रथा होती, महिलांना स्वातंत्र्य बंधुता व काही स्वातंत्र्य नव्हतं. त्यावेळी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन करून सर्व महिलांना या जातीय चोकडातून मुक्त केलं होतं. त्याचं औचित्य साधून आज आपण कोल्हापूर येथील ऐतिहासिक दसरा चौकामध्ये मनुस्मृतीचं मडक्याच्या स्वरूपामध्ये प्रतिकृती करून महिलांच्या हस्ते ते फोडून आज जिलेबी वाटून स्त्रीमुक्ती दिन आज आम्ही साजरा करत आहोत. तर महाराष्ट्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की आजच्या स्त्री दिनाचं प्रत्येकाने स्वागत करून प्रत्येकाने गोड गोडधोड करावं अशी मी जिल्ह्याच्या वतीनं विनंती करतो.